मोठ्या प्रमाणात आज आपण एकत्र जमलोय. यापुढे आपल्याला एकत्र जमायचं आहे, कारण की आदरणीय समन्वय समितीचे विजयकुमार कोरे सर, तुम्हाला विनंती आहे, ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला एकत्र केलं त्या पद्धतीने यापुढे अशाच पद्धतीचे मोर्चे उभे राहावे आणि आपण शासनाला त्यांची जागा दाखवून देऊन, कारण की ज्या पद्धतीने शासन आपल्यासोबत सूडबुद्धीने वागत.
एकच मिशन. लातूर जिल्ह्याच्या प्रत्येक खेडोपाडी शिकणाऱ्या आणि प्रत्येक खेड्यातून आलेल्या त्या बाल चिमुकल्यांचं स्वप्न साकार करणाऱ्या या ठिकाणी शिक्षकांचं भविष्य म्हणजे देशाचं भविष्य आहे आणि देशाचं भविष्य घडवणारे शिक्षक आज या ठिकाणी एकजुटीनं सगळेजण मिळून रस्त्यावरती एकत्रित आलेले आहेत आणि त्याचं कारण आहे शासनाचे विविध प्रकारचे अन्यायकारक होत असलेले जुलूम आणि अत्याचार. तर मित्रांनो, आपल्याला मागच्या अनेक वर्षापासून वेगवेगळ्या पद्धतीने झुलवलं जाऊ लागले. ऑनलाईन कामं असतील किंवा आणखी इतर विषय असतील, पण या सगळ्यात महत्वाचा डहाकेचा विषय म्हणजे जुनी पेन्शनचा होता. मागच्या पंधरा ते सोळा वर्षापासून आपण जुनी पेन्शनसाठी लढा देत आहोत. सिनियर असतील, ज्युनियर असतील, सगळे मिळून या पेन्शनच्या लढ्यासाठी उभा राहतात. त्याचप्रमाणे
मला सांगा, आम्हाला शिकवायचे का लेकरात खिचडी करून घालायची आहे? अरे काय अहवाल आहे तो ग्रॅम मध्ये, सोन्याचा भाव ग्रॅम मध्ये, जिरे ग्रॅम मध्ये, मोहरी ग्रॅम मध्ये, मिरची ग्रॅम मध्ये, हा कोण द्यायचा सांगा मला तुम्ही. हा, आणि तात्काळ माहिती ऑनलाईन, त्यांच्या बाबांना ठेवलं का सगळं ऑनलाईन? हा, सगळं ऑनलाईनच आहे ना बाबा. पण कशासाठी आमच्या देश एकच जात शिक्षक जात, ह्या शिक्षक जातीसाठी ही सर्व समन्वय समिती तुमच्या पाठीमागे आहे. लाडक्या बैलाला माझी विनंती आहे बहिणींना, ज्या ज्या वेळेस तुमच्यावर अन्याय होईल त्या त्या वेळेस तुम्ही आम्हाला हाक मारा. कौशल्य विकासचे या ठिकाणी बालाजी पाटील आले, त्यांचं या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि त्या लेकराला देखील आपण न्याय द्यायचे आहे. आणि आपल्या शाळा जिल्हा परिषद शाळा जोपर्यंत बालाजी पाटील.
आपल्यावर जो अन्याय जो होत आहे तो अन्याय सहन न करता अन्यायाची चीड आणि न्यायाची ताड बाळगणारे आपण सर्व शिक्षक बंधू भगिनी आहोत. लातूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या तमाम बहात्तर शिक्षक बंधू भगिनींचा मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या अन्याय अन्याय आपण सहन करत नाही हे महाराष्ट्र शासनाला आपण दाखवून देण्याचा प्रयत्न आपल्या स्तरावरून केलेला आहे. आपलं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि या ठिकाणी आपली ज्या मागण्या आहेत निश्चितपणे आपल्या मागण्याचा विचार शासन करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.